नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ही जाहिरात सविस्तर पाहूया. अल फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी संचलित पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर उर्दू हायस्कूल. ॲड्रेस दिला आहे. उर्दू भाषिक ऑब्लिक मुस्लिम धार्मिक, भारतीय घटनेच्या कलम तीस अनुसार पाहिजेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव लिपिक नियमित, शैक्षणिक पात्रता B A oblique M S C I T, पदांची संख्या एक. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव उपशिक्षक प्रस्ताविक, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पदांची संख्या एक. सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळा, आलमगीर, तालुका जिल्हा अहमदनगर, उर्दू भाषिक ऑब्लिक मुस्लिम धार्मिक, भारतीय घटनेच्या कलम तीस अनुसार. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उपशिक्षक शिक्षणसेवक नियमित, शैक्षणिक पात्रता H S C D Ed, पदांची संख्या एक. सूचना: उर्दू भाषिक व स्त्री अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. T E T oblique C T E T परीक्षा माननीय सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली, याचिका क्रमांक zero zero one three seven nine oblique दोन हजार अठरानुसार घेण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण मातोश्री उर्दू हायस्कूल, आलमगीर, तालुका जिल्हा अहमदनगर या ठिकाणी गुरुवार दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजता स्वखर्चाने मूळ कागदपत्र व चार पासपोर्ट साईज फोटोसह समक्ष मुलाखतीस हजर राहावे. Secretary, Al Falah education and welfare society, घर नंबर पंचवीस, बागरोजा हडको, दिल्ली गेट, अहमदनगर.